नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आषाढ महिना सुरू झालेला आहे, तर सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आषाढ महिना हा असणार आहे आणि या महिन्यापासूनच सणवार चालू होतात. आणि या आषाढ महिन्याचं एक वैशिष्ट्य आहे, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये काय सेवा करावी, तर हेच आपण याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. या आषाढ महिन्यामधील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि त्यासोबतच आषाढ महिन्यातील तीन कारणांसाठी आषाढ महिना हा महत्त्वाचा मानला जातो किंवा ओळखला जातो. पहिलं म्हणजेच आषाढी अमावस्या, जी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो आषाढी अमावस्याचा. त्यानंतर दुसरं म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि तिसरं म्हणजेच दिव्यांची आवस म्हणजेच आ आषाढी अमावस्या. तर हे तीन महत्त्वाचे सण या महिन्यामध्ये आलेले आहे आणि या आषाढ महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ असते आणि सर्व प्रकारच्या झाडांची वाढ हिरवळ होते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानपान, तिचा सन्मान देखील करायचा असतो. आषाढ एकादशीला खूप महत्त्वाचे, आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या आषाढी एकादशीलाच बरेच वारकरी हे पायी वारीला जातात पंढरपूरला. तर या आषाढी महिन्यामध्ये आपल्याला काय करावे, तर बघा, या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानपान करायचा असतो आणि जमेल तर अवश्य तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिचा मानपान मानपान करा, तिची ओटी भरा, दर्शन घ्या. आणि काहींनी तसेच काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यासोबतच सवाष्ण स्त्रियांना देखील या आषाढ महिन्यामध्ये जेवू घाला. कुलदेवीच्या नावाने एकतरी सवाष्ण स्त्री तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवू घाला. तसेच आषाढी एकादशी आषाढी एकादशीपासून चातुर्मासही सुरू होतो. तसेच या आषाढ महिन्यामध्ये काही नियमांचे देखील पालन करायचे असते. तर बघा, आषाढ महिना हा संपूर्ण महिना विठुरायाला आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळे त्यांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. तसेच शक्य असेल तर रोज एक वेळा विष्णू सहस्रनामाचे किंवा व्यंकटेश स्तोत्राचे आवर्जून पठण करा. खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या कमी होतील. त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची भगवान विष्णूंची देखील तुम्हाला सेवा करायची आहे. त्यासोबतच अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करा, अकरा माळी किंवा एक माळ. तर यामुळे आयुष्यामधील ज्या काही अडचणी, संकट असतील तर त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल. तसेच या आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल देखील तुम्ही रोज अर्पण करा. तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तुळशीची रोज पूजा करा, कारण भगवान विष्णूंना तुळशीची सेवा ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्ही ही सेवा अवश्य करा. ज्यांना या गोष्टी शक्य नाही तर त्यांनी या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान विष्णूंना रोज अर्पण करा. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही तुळस देखील लावू शकता. त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळस तोडू नये असे देखील म्हटले जाते आणि तुम्हाला तोडायची वेळ आलीच तर तुम्ही तुळशीला विनंती करा आणि त्यानंतर तोडा. त्यासोबतच ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी चिरकाळ वास करते, तिला कधीही त्या ठिकाणी बोलवावं लागत नाही आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची सेवा आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये करायची आहे. तर ब माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची सेवा या आषाढ महिन्यामध्ये आवर्जून करा. आणि जे लोक आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सेवा करतात त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कधीच कसलीच कमतरता पडत नाही, त्यांचं आयुष्य हे नक्कीच बदलतं. आणि म्हणूनच जितकी जमेल तितकी सेवा आपल्याला भगवान विष्णूंची या आषाढ महिन्यामध्ये करायची आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा आषाढ महिना आहे, तर अवश्य आवर्जून तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची, विठुरायाची आणि माता लक्ष्मीची देखील सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.